ओरिएण्टल विमा कंपनीच्या कार्यालयात शेतकऱ्यांचं बोंबाबोंब आंदोलन लक्षवेधी ठरलं.
शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे दरवर्षी ओरिएण्टल विमा कंपनी स्थापनेपासून लुबाडत आलेली असल्यामुळं अखेर शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील ओरिएण्टल विमा कंपनीच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन केलं.
म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही? ओरिएण्टल पीक विमा कंपनीच्या नावानं राज्यातील शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्या ओरिएण्टल पीक विमा कंपनीच्या नावानं अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही?
एका आठवड्याच्या आत शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा न केल्यास पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा शंकर गायकवाड यांनी दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष महादेव शिंदे, शहाजी शिंदे, सचिन आगलावे, बालाजी यादव, संदीप राठोड, विष्णू शिंदे, लक्ष्मण शिंदे, भागवत डांगे, अण्णा डांगे, प्रकाश तोडकर, समाधान शिंदे, सुभाष तोडकर, दिनेश शिंदे, करण पाटील, रमेश शिंदे यांच्यासह बहुसंख्य शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. सोलापूर ओरिएण्टल विमा कंपनीचे व्यवस्थापक गिरीश चितारी यांनी आंदोलकांना पुणे येथील पीक विमा विभागाचे राज्याचे प्रमुख विनायक दीक्षित यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून त्यांच्याकडून शेतकऱ्यांचे पैसे आठवड्याच्या आत त्यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.